व्हिडिओ पाहण्याआधी Newswallah चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
बघितलं तर माझा उपमुख्यमंत्री पदाची जबाबदारी स्वीकारल्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यातला हा चौथा दौरा आहे आणि सतत येत असताना ह्या कोल्हापूरवासियांच्या करता आपण काही केलं पाहिजे. मुश्रीफांची मागणी, राजेश पाटलांची मागणी, कार्यकर्त्यांची मागणी, कोल्हापूरवासियांची मागणी आणि त्याच्यामुळं तो करण्याचा प्रयत्न मी आणि माझे सगळे सहकारी सातत्याने करत असतात. मुली असू द्या, माझ्या बहिणी असू द्या, माझ्या आया असू द्या, सगळेजण पाकळ्यांनी आमचं फुलांचं स्वागत, फुलांच्या पाकळ्यांनी स्वागत करत होते. काही जण आम्ही ज्या रस्त्याने चालत होतो तिथं पाकळ्या टाकत होते आणि काही काही जण हळूच आम्हाला मारायचाही प्रयत्न करत होते आणि त्या मुली हसायच्या, कसं ह्याला मारलं बरोबर. मित्रांनो, गमतीचा भाग जाऊ द्या, शेवटी आपल्या मुली आहेत, शाळेतल्या मुली आहेत, शिकतायत, उद्याच्या काळामध्ये कुणाच्या तरी घरामध्ये लक्ष्मी म्हणून जाणार आहे, आई वडिलांचं नाव रोशन करणार आहे आणि या सगळ्यांना एक चांगले संस्कार व्हावेत, चांगल्या पद्धतीनं त्यांना मार्गदर्शन व्हावं, त्यांना कुठल्याही अडचणींना सामोरं जायला लागू नये, सगळ्या सुविधा त्यांना देता याव्या, असाच प्रकारचा प्रयत्न ह्या सर्वसामान्यांचं महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून एकनाथराव शिंदे, देवेंद्र फडणवीस, मी, मुश्रीफ, धनंजय मुंडे आमच्या सगळ्यांचाच असतो. कोल्हापूरवर आणि कोल्हापूरकरांच्यावर माझा विशेष प्रेम आहे. त्याचप्रमाणे कोल्हापूरकरांनी देखील हा स्नेह, जिव्हाळा हा जपलेला आहे आणि तो कायम जपलेला आहे. त्याच्यामध्ये मी ज्या ज्या वेळेस येतो त्यावेळेस फार विचार करून येत असतो आणि काय आपण इथं देऊ शकतो जाईल. आम्ही वचनपूर्ती करणारे लोक आहोत, आम्ही पोकळ आश्वासन देणारी लोक नाहीत. ही पण गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घ्या. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आम्ही काम करत असताना कुणाचा अवमान करावा, कुणाला तरी त्रास व्हावा ही भावना माझी आणि माझ्या सहकाऱ्यांची अजिबात नाही. आम्ही त्या ठिकाणी संधी देत असताना आदिवासी मंत्री म्हणून आमच्या बाबा अत्रामांना घेतलं विदर्भातल्या, मराठवाड्यामध्ये आम्ही ओबीसी मध्ये प्रतिनिधित्व घेण्याचा प्रयत्न केला, मागासवर्गीयामध्ये संजय बनसोडेला घेतलं, धनंजय आज राज्यामध्ये काम करतो त्याला घेतलं, तिकडे उत्तर महाराष्ट्रातनं अनिल भाईदास पाटलांना घेतलं, महिला प्रतिनिधी म्हणून आदिती तटकरेंना घेतलं. चौथं महिला धोरण आत्ताच आम्ही त्या ठिकाणी आणलेलं आहे. मी, दिलीप वळसे पाटील आणि हसन मुश्रीफ आम्ही पश्चिम महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करतोय. त्याच्यातून वेगवेगळ्या प्रकारे प्रतिनिधित्व करत असताना कुठलाही घटक हा सुटता कामा नये अशा प्रकारची भूमिका मी आणि माझ्या सगळ्या प्रफुल्ल पटेल असतील, सुनील तटकरे असतील, रामराजे नाईक निंबाळकर असतील, छगन भुजबळ असतील, आम्ही सगळ्यांनी स्वीकारली. मित्रांनो, प्रत्येकाला मदत झाली पाहिजे. मध्ये पाठीमागं बरेच वर्ष मी नेहमी विचार करायचो की कोल्हापूरला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मला पालकमंत्री देता येत नाही. नव्याण्णव पासून आम्ही का बघतोय, माझा तसा राजकीय जीवनामध्ये संबंध जास्तीचा नव्याण्णव काळापासून आला, म्हणजे या सगळ्या गोष्टीला जवळपास चोवीस वर्ष पंचवीस वर्ष झाली, पण राष्ट्रवादीला कधी आपलं पालकमंत्रीपद घेता आलं नाही. सुरुवातीला त्याच्यामध्ये हस हर्षवर्धन पाटलांना मिळालं, त्याच्यामध्ये चंद्रकांत दादा पाटलांना मिळालं, सतेज पाटलांना मिळालं, पतंगराव कदमांना मिळालं, वेगवेगळ्या मान्यवरांना, मध्ये दीपक केसरकरांना मिळालं. परंतु माझी इच्छा होती की आपल्या मुश्रीफ साहेबांना पण पालकमंत्रीपद मिळावं, कारण ते कशा पद्धतीनं काम करतात हे उभ्या कोल्हापूरवासियांनी, महाराष्ट्रातल्या जनतेने पाहिलेलं आहे. आणि म्हणून ठरवून यावेळेस आपल्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद आम्ही मुश्रीफ साहेबांना देण्याच्या करता यशस्वी झालो. मित्रांनो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, त्याचं चिन्ह, तो नाव आणि झेंडा हा आम्ही लोकांनी पुढे नेण्याचं ठरवलेलं आहे. घड्याळ तेच, वेळ नवी, ते करत असताना मी आपल्याला शब्द देतो, मी पण शेतकऱ्याच्या पोटी जन्माला आलेलो आहे. मला शेतकऱ्यांच्या प्रश्नाची जाण आहे. माझ्या हातामध्ये तिजोरीच्या चाव्या आहेत आणि तिजोरी उघडताना पहिल्यांदा माझ्या महाराष्ट्रातला जो वंचित घटक आहे, जो दुर्लक्षित राहिलेला घटक आहे, जो माझा मागासवर्गीय आहे, आदिवासी आहे, भटका आहे, त्याला आणि माझ्या शेतकऱ्याला कशा प्रकारची मदत होईल याचबद्दलचा प्रयत्न हा मी कालही करत होतो, आजही करतोय आणि उद्याही करत राहील. याबद्दलची ग्वाही मी आजच्या ह्या शेतकरी मेळाव्याच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं माझ्या शेतकरी समाजाला देतो.